मी सुभाष नारायण वाणी, सतेज काव्य मंच अंतर्गत माझी कविता सादर करत आहे, युग संदेश. प्रदूषण वाढल्याने या युगाचे होईल कैसे, काम करूया पर्यावरण रक्षणाचे, काम करूया पर्यावरण रक्षणाचे. झाडे लावा झाडे जगवा, संदेश नव्या युगाचा, प्रदूषण हटवा पर्यावरण वाचवा, हा असे नारा त्याचा. वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा. अरे मानवा करू नको रे तू अशी वृक्ष तोड, तू अशी वृक्ष तोड. प्रदूषण वाढून जगणे होईन सर्वांना अवघड, सर्वांना अवघड. झाडापासून मिळे सर्वांना फळे आणि गोड छाया, फुले सुगंधित सरपण मिळे जरी सुकली त्याची काया. झाड जीवनपणी काय देत नाही ते तू मला सांग, स्वतः उन्हात राहून शीतल छाया देतो हा महाबाग. दिवसेंदिवस ऱ्हास होतो आहे या जंगलाचा, आहे या जंगलाचा. झाडे लावा झाडे जगवा, संदेश नव्या युगाचा, प्रदूषण हटवा पर्यावरण वाचवा, हा असे नारा त्याचा. वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा. जन्मापूर्वीपासून मृत्यूनंतर सुद्धा झाड उपयोगी सर्वाला, इंधन मिळते ऊर्जा आणि सुख शांती जगताला. क्षीण झाले सुकले तरी उपयोगी याचे खोड, स्वार्थासाठी एक तोडले तरीही दहा लाव झाड. सरकारी मदत या कामी घ्या अन मेहनतीची हमी द्या, जमिनीची धूप थांबवून हवेचे प्रदूषण थांबवूया. अशा प्रकारे झाड आहे रे जीवन आधार विश्वाचा, जीवन आधार विश्वाचा. झाडे लावा झाडे जगवा, संदेश नव्या युगाचा, प्रदूषण हटवा पर्यावरण वाचवा, हा असे नारा त्याचा. वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा पर्यावरण वाचवा.
वनीकरण वाढवा, पर्यावरण वाचवा, वनीकरण वाढवा, पर्यावरण वाचवा. धन्यवाद.